मंचवर विराजमान असलेले आदरणीय अतिथी, मान्यवर गुरुजन, पालक आणि माझे प्रिय मित्र मैत्रिणींनो, आपण सर्वजण आपल्या देशाच्या 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या अभिमानाने व आनंदाने उत्सव साजरा करत आहोत. आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. मी आहे सना, इयत्ता सातवीत शिकणारी विद्यार्थिनी. आज या पवित्र व्यासपीठावरून मी आज मुली कोणत्याही क्षेत्रात मागे नाही या विषयावर माझे विचार मांडणार आहे. पूर्वी स्त्रियांना शिकण्याचा अधिकार नव्हता. त्यांचं आयुष्य चूल आणि मूल यापुरतं सीमित मानलं जायचं. पण आज काळ बदलला आहे. आजची मुलगी आत्मविश्वासाने भरलेली आहे आणि ती सर्व क्षेत्रात आपली ओळख निर्माण करत आहे. अबला नव्हे ही सबला झाली, अबला नव्हे ही सबला झाली, ज्ञान, कर्तृत्व, जिद्दीची शिखरे गाठली. जे वाटलं स्वप्नात ते घडवलं सत्यात. म्हणूनच ती आज प्रत्येक क्षेत्रात झळकते, उज्ज्वलतेच. आज आपल्या भारत देशाच्या सर्वोच्च पदावर एक महिला विराजमान आहे, द्रौपदी मुर्मू, भारताच्या पहिल्या आदिवासी महिला राष्ट्रपती. तसेच ऑपरेशन सिंदूरमध्ये कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कर्नल व्योमिका सिंग यांनी दाखवून दिले की महिलांची नेतृत्व क्षमता आणि महिलांची नेतृत्व क्षमता आणि देशाच्या सुरक्षेतही तितकेच महत्त्वाचे स्थान आहे. खेळाच्या क्षेत्रातही मुली मोठमोठ्या यशाचे शिखरे गाठत आहे आणि सध्या सर्वाधिक चर्चेत आहे दिव्या देशमुख. ही 19 वर्षाची तरुणी महिला शतरंज विश्वचषक 2025 जिंकणारी पहिली भारतीय महिला ठरली आहे. तिने अंतिम फेरीत भारतातीलच दिग्गज बुद्धिबळपटू कोनेरू हम्पी यांना हरवून ही ऐतिहासिक कामगिरी केली आहे. ती खेळते बुद्धीने, जिंकते आत्मविश्वासाने. तिच्या विजयात असते भारताच्या भविष्यातील प्रकाश. आपल्या सांगली जिल्ह्यातूनच घडलेली आणखी एक तेजस्वी खेळाडू म्हणजे स्मृती मंधाना, जी आज भारतीय क्रिकेट संघाची कर्णधार आहे. हे सर्व उदाहरण देशाच्या पातळीवर आहे, पण आपल्या चांद हायस्कूलमध्येही अशीच स्त्री शक्तीची झलक दिसते. येथील मुख्याध्यापिका, महिला शिक्षक वर्ग, शाळेतील आया यांच्यामुळे आमचे शाळेचे कामकाज अत्यंत शिस्तबद्ध आणि यशस्वीपणे चालले आहे. आणि हेच स्पष्टपणे दिसून येतं आपल्या शाळेच्या माजी विद्यार्थिनींच्या बाबतीतही. सानिया इनामदार आज शासकीय सेवेत कार्यरत आहे. राबिया मुजावर, अल्फिया बेपारी, मिसबा बेपारी यासारख्या कितीतरी विद्यार्थिनी आज वैद्यकीय क्षेत्रात समाजासाठी कार्यरत आहे. आणि हेच स्त्री शक्तीचे एक लहानसं प्रतीक म्हणजेच मी सना.
चांद उगवते जिथे तिथे तेज असतं खास, चांद उगवते जिथे तिथे तेज असतं खास, शाळेच्या अंगणात उमलते ज्ञानाची सुवास. सना आहे त्या चंद्राची उजळती किरण, सना आहे त्या चंद्राची उजळती किरण, मोठी होऊन तीच बनणार यशाची सुंदर शान. पण हे सांगायला विसरून चालणार नाही की स्त्रियांना योग्य संधी देणारे, त्यांचा आत्मविश्वास वाढवणारे पुरुषही आपल्या समाजात कमी कमी नाहीत. शिक्षक, वडील, भाऊ, सहकारी, अनेक पुरुष महिलांना पाठिंबा देत आहे आणि हेच पुरुष संघर्ष आणि स्त्रीय समर्पणाचे सुंदर मिश्रण आपल्या समाजाला प्रगतीपथावर नेत आहे. जिच्या पाठीशी विश्वास देणारा हात असेल, जिच्या पाठीशी विश्वास देणारा हात असेल, तिच्या उडण्याचे आकाश विशाल असेल. तिच्या पाठीशी विश्वास देणारा हात असेल, जिच्या पाठीशी विश्वास देणारा हात असेल, तिच्या उडण्याचे आकाश विशाल असेल. जिच्या अंगी आहे शिक्षणाची शिदोरी, जिच्या अंगी आहे शिक्षणाची शिदोरी, तीच गाठते यशाचे शिखरे रोज नवी आणि तिच्या पावलावर चालेल नवा भारत आणि तिच्या स्वप्नातून फुलेल उद्याचं स्वातंत्र्य. धन्यवाद. जय हिंद. Thank you, Sana.